वा, मस्त. पटकन झाले लाटायचे. हा. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे रामनवमी. तर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज 12 वाजता दुपारी रामाचा जन्म झाला होता, प्रभू श्रीरामांचा, आणि करून घेतलेली आहे पूजा. तर हा जो देवाचा फोटो आहे चांदीचा, तर हा वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्ताने ज्योतीला मिळालेला आहे आणि या फोटोचीही मी पूजा करून घेतलेली आहे. आणि आज छान अशी देवपूजा पण झाली माझी सकाळी सकाळी. तर इथं तुपाचा दिवा लावून घेतला आहे रामाच्या फोटोला आणि आपला रेग्युलर रोजचं देवांना लावतो तो तेलाचा दिवा इथं लावला आहे मोराच्या दिव्यामध्ये आणि इथं लावलेली आहे धूप. तर मैत्रिणींनो, आपण या तांदळाच्या पापड्या करताना तांदूळ भिजायला घातलेला नाही, फक्त धुवून आणि सावलीमध्ये सुकवून आणि पीठ करून घेतलेला आहे. आणि या तांदळामध्ये आपण डाळ घातलेली नाही, तेलही घालणार नाही. तर अशा पद्धतीने या पापड्या आपण करणार आहोत आपल्या किचनच्या चॅनलमध्ये. तर आज आपल्या किचनमध्ये आपण करणार आहोत तांदळाच्या पापड्या. तर हा व्हिडिओ आपल्याला कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की पाहायला मिळेल उन्हाळी कामामध्ये. तर आता उन्हाळी कामाचा पहिलाच पदार्थ आहे आपला तांदळाची खिशीची पापडी. तर चला, व्हिडिओ कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन जरूर पहा.
आंघोळ करून या टावशीकडे आंघोळ करून.
लो आले का? छान अभ्यास चालू आहे ना त्याचा. डन.
आज रविवारची सुट्टी असल्यामुळं चालले होते मुलांचे असेच खेळ आणि ऋषांक पापड्या पण करू लागलेला आहे बरं का. तर पापडे केल्यानंतर आम्हाला मिळाली होती छान अशी थंडगार लस्सी.
वा, मस्त.
तर ऋषांकनी गाणे म्हणून म्हणून पापड्याला मदत केलेली आहे. तर पहा त्याचं गाणं पापड्या करता करता.
लाल टमाटर बडे मजेदार, बा टमाटर बडे मजेदार, किती किती उसको चिट्ठी दिखा आती कोई मार बगाया.
वा,
वाळले पण ना ते.
संध्याकाळपर्यंत छान वाळते ना.
आज तर आम्ही रेकॉर्डच तोडले, 2 तासात 2 किलोचे पापड केले आहे की नाही. बापरे, तेव्हाच वाळतात अगं ते, पातळ असतात ना एकदम. तर आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर संपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर कशा पद्धतीने आम्ही 2 किलोच्या पापड्या 2 तासामध्ये केलेल्या आहे. तर कुंकू टिकली किचन या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
ऑर्डर घ्यायची का ज्योतीला मग?
तर मैत्रिणींनो, तुम्हाला तळून दाखवते या पापड्या आपल्या तांदळाच्या. तर पहा किती छान अशा फुललेल्या आहेत एकदम कढईभर. तर खूप सुंदर आणि एकदम चवदार अशा आपल्या या तांदळाच्या पापड्या झालेल्या आहेत. तर आम्ही तळून पण खाल्ल्या लगेच. आणि तुम्हाला दाखवते, संदीप दादानी काड पेटून दिले. तर गव्हाचं रान जे होतं ना, गहू काढून घेतलाय हार्वेस्टरनी आणि ते रानातलं काड पेटून दिलंय. तर संध्याकाळच्या वेळी बघा काय दृश्य दिसतंय. तर पोरं चालले होते तिकडं बघायला, पण मी जाऊन नाही दिलं, कारण हे काय होतं, वाऱ्याने ना संपूर्ण अशा तेवढ्या परिसरात जास्त पांगत राहतं आणि पटपट पटपट पांगून आहे ना हे काड असं जळत राहतं. तर म्हटलं चला आता तुम्हाला थोडंसं दाखवा. आणि तर संध्याकाळच्या वेळेस आता रामनवमी जवळ आलेली आहे. तर तारकेश्वर गडावरचा सप्ताह सुरू आहे हिवऱ्याला. तर आम्ही चाललेलो आहोत सर्वजणी आता. तर कीर्तनाला आम्ही चाललेलो होतो.
होतं आज सकाळी लय बडबड बडबड करीत होत्या, आज का मग गप्प बसल्या, जसे किडनॅप करून आणलं.
आता आहे ना, सारा आवरलं, सारे संघाच्या तुम्ही तिकडे कुठे गर्दी परत निघायच नाही बाहेर.
हा हा, इथंच लावा गाडी.
चला कीर्तन ऐकायला.
Bye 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 bye.
Bye bye. तुम्हाला गाडी चालली चालली तितक्या लांब आणलंय मी, म्हणून मी म्हणलं या बोला ना का म्हणून बाय म्हणलं.
तुम्ही आत पुढं बसला, तुम्ही म्हणता लय आदळत लय आदळत, म्हणून पुढं बसवलं तुम्हाला.
तर खूप मोठा भव्य आणि दिव्य कार्यक्रम होता. तर इथला मंडपच खूप असा भव्य होता. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि तर विविध भागातून इथं खूप असे मंडळ आलेले होते, ढोल पथक आलेले होते, नाट्यमंडळ. तर सकाळी पण आणि संध्याकाळी दिवसभर असे कार्यक्रम सुरू होते आणि आज सांगता झालेली आहे. तर आज कलश पूजन पण केलेलं आहे आणि भव्य दिव्य मोठी अशी मिरवणूक इथं निघालेली आहे. तर हा सप्ताह पाहण्यासाठी आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलेलो आहोत आणि आता जाणार आहोत जेवायला. तर
खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद.
ते काय झालं, मिरवणूक संपली, लगेच इकडे जेवायला आले, त्याच्यामुळे जादा गर्दी झाली.
मिरवणूक झाली का?
हा, आज मिरवणूक होती ना.
ते पुरी बाहेरच्या आल्या होत्या का?
हा.
कुठल्या होत्या?
काय माहिती, मीच नाही आली मिरवणुकीला. तुमचे मामा आले, ते म्हणले का मला जायचं मग.
आत्याला म्हणत होतं चला, दादा म्हणे जाईन मग तसंच काय.
हा.
माईक पशी येऊन त्या मुलीला घेऊन जा. कोणाची मुलगी आहे, लहान मुलगा आहे, रडत आहे, कृपया घेऊन जा.
उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार येणार आहेत ठीक 11 वाजता. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उपमुख्यमंत्र्यांचं आपण स्वागत करायचं आहे. ठीक 11 वाजता आपल्या या उपस्थित राहणार आहेत.
आता भारी आहे उलट त्यांचं.
बाळासाहेब मुरलीधर सानप 5000 रुपये. शिवाजी अश्रू सानप.
पांडुरंग
तुमच्या गावात आलाय आम्ही सप्त्याला.
21,000 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. या सर्व भाविक भक्तांना नारायण बाबांचा.